Hello guys, Alex Creation या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर अ, तुम्हाला कला अ, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल माहीत नाही, पण अ, आज आज आहे दोन तारीख, दोन जून दोन हजार पंचवीस. तर अ, याच दिवशी पुढच्या महिन्यात म्हणजे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण बारडगडवरती जाणार आहे. बारडगडवरती म्हणजे काय असतं माहीत आहे तुम्हाला? बारडगडवरती जाणार आहे मी म्हणजे बारडगडवरती नेहमी दरवर्षीप्रमाणे दोन जुलै रोजी पावसाळी यात्रा असते. त्या तिथं जेवढं पण अ, बारडगडच्या सभोवताली जेवढं पण गाव आहेत तेवढ्या सभोवतालची लोक त्या बारडगडावरती जत्रा म्हणजे एक प्रकारचा म्हणजे तिथे त्यांचा त्यांचं देव वगैरे आहे तिथे, तर तिथे सर्व लोक जमतात. त्याच्यानंतर ते तिथे तारपा डान्स वगैरे होतो. एवढी पब्लिक मला वाटतं अजूनपर्यंत तुम्ही कोणत्याच कोणत्याच गडावरती बघितली नसेल, एवढी आप-, अफाट अफाट पब्लिक असतं. आणि आम्ही पण गेल्या वर्षी गेलो होतो, पण बारडगडवरती गेलो होतो, पण बा-, काही शूट वगैरे आहेत, फोटो व्हिडिओ शूटिंग केलेले आहेत मी. तेव्हा ब्लॉग वगैरे क-, करायला सुरुवात केली नव्हती. मी सुरुवात केली नऊ ऑगस्ट या रोजी, आदिवासी दिना दिन होता, त्या दि-, त्या दिवसापासून मी ब्लॉग बनवायला सुरुवात केली. तर मी माझ्या मित्रांसोबत काय कशी एन्जॉय केली होती आणि तिथे काय केवढी पब्लिक होती ते तुम्हाला आता याच्यामध्ये थोडं व्हिडिओ आहेत ते तुम्हाला दाखवतात, तर असंच कंटिन्यू ठेवा.
ए चला ना आता पुन्हा फिरत जाऊ काय रे?
मी आणि माझे मित्र बघा कसं एन्जॉय करतात, बघा हेल्मेट घालून. ह्यो मी आहे हेल्मेटवाला, कशी एन्जॉय केली बघा.
हॅलो गाईज, तर तुम्ही आता बघितलाच असेल का आम्ही बारडगडवरती गेलो होतो, किती एन्जॉय केली होती. तर या यावर्षी सुद्धा तुम्हाला खूप मजा येईल. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या दोन जुलै रोजी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार, तर त्या दिवशी खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही. आणि माझा मित्र मनोरचा म्हणजेच नितेश मासेमार डान्सर आपला खास मित्र, तर तो पण येणार आहे आणि त्याचा पूर्ण ग्रुप सुद्धा येणार आहे. खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही आणि माझ्या कामातील काही मित्र आहेत ते सुद्धा येणार आहेत. तर आम्ही फुल म्हणजे एकदम फुल मजा करणार आहे. गेल्या वर्षी जेवढी मजा होती ना त्याच्यापेक्षा दुप्पट मजा करणार आहेत. आणि गेल्या वर्षी अफवा पण होती का पाऊस पण भरपूर पडत होता, त्याच्यामुळे लोक बोलत होती का बारडगड वरती काय जत्रा यंदा भरणार नाही. पण आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं तर अरे जत्रा तर भरपूर जोरात होती. तर त्याच्या तिथे गेल्यानंतर आम्ही थोडं माहीत पण होता, पहिल्यांदा गेलो होतो, थोडा उशीर झाला, तर त्याच्यामुळं अंदा लवकर सहा वाजताच आम्ही निघणार आहे, म्हणजे असा पूर्ण दिवस आम्हाला एन्जॉय करायला भेटली पाहिजे. तर चला मग तुम्हाला आता नेक्स्ट आपला ब्लॉग आहे तो नक्कीच बारडगडचा येणार आहे, तर तुम्हाला नक्कीच यायचं असेल तर आम्हाला सांगा आणि नक्की या, नाहीतर तुम्ही सुद्धा डायरेक्ट जाऊ शकता बारडगडला. आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा येते. चला मग तुमचं तर प्रेम माझ्यावरती भरपूर आहे आणि असंच ठेवा. चला मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.